रात्रीच्या वेळेला तोंडाला फडकी बांधून आम्ही काय दरोडा टाकायला चाललेलो नाही आहे. हे माझे मित्र आहेत परिमल, संहिता. कसे आहात तुम्ही?
मस्त.
हाय.
Welcome to Dubai.
अरे काय तुमचं गाव आहे, किती बदललं रे बाबा. हा, खूप बदललेलं आहे. हा कुठला एरिया आहे?
Dubai Marina. आता आपण चाललो आहे ब्लू वॉटर आयलंड्सला. ते तिथे Dubai Ferris wheel open झालं आहे आणि मॅडम तुसाड्स.
आणि बॅकग्राऊंडला ॲड्रेस हॉटेल आहे.
त्यामुळे
आई ग, हे मागचं का रे छोटंसं?
हाय, ही 44 मजली झोपडी आहे ही.
काय या काय काय पण याचं वैशिष्ट्य काय आहे? One room kitchen.
<laughs> त्यांचे डुप्लेमध्ये प्रत्येक ठिकाणी स्विमिंग पूल आहे, त्यामुळे आपण नक्की राहायला जाऊया तिथे पुढच्या वेळेला.
काय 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 प्रत्येक घरात?
प्रत्येक डुप्ले त्यांचे जे अपार्टमेंट्स आहेत, हॉटेल अपार्टमेंट्स, तिथे ते म्हणे त्यांचे स्विमिंग पूल्स पण आहेत.
हा हा,
त्यामुळे
आईला मला अगोदर का नाही रे सांगितलं, काहीतरी बघितलं असतं घ्यायचं बीचं. पण जाऊ दे जाऊ दे, आपण ते महत्त्वाचं नाही आहे. आपण जे चाललोय ती जागा ही आहे. हे जे आता लंडन आयची मला आठवण येते, पण म्हणतात असं की त्याच्यापेक्षाही मोठं हे व्हील केलेलं आहे. आणि मरीना नावाचा हा एरिया आहे. त्या एरियामध्ये हे सुंदर वातावरणात खरंच आज हे तयार केलेलं आहे. फॅन्टॅस्टिक. दुबईच्या मरीना बीच, जुमेरा बीचचं हे दृश्य आहे.
Jumeirah beach residence.
Jumeirah beach residence. हा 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 हा, स्कायलाईन बघा फक्त. आणि इथनं ही जी ती ॲड्रेस बिल्डिंग जी काय दिसते, देवा रे देवा. संहिता, दुबईमधला हा सर्वात म्हणजे रेसिडेन्सच्या दृष्टीने महागडा एरिया.
हो, आणि तुम्ही इथे सेल्फ ओन्ड अपार्टमेंट्स पण घेऊ शकता. त्यामुळे जुमेरा बीच रेसिडेन्समध्ये फ्लॅट घ्यायला तुला काहीच हरकत नाही. डेफिनेटली.
<laughs>
तिथे छोटंसं उजवीकडे तुला शेरेटन पण दिसतंय.
हा हा हा
That was the only landmark say 20 years back.
हा हा
साधारण जुमेरा बीच रेसिडेन्स 2008मध्ये झालं. त्याच्यापासून त्याच्या पुढे सगळं बीचचे रेस्टॉरंट्स आणि आता हे ब्लू वॉटर आयलंड झालं. त्यामुळे it is not even 12 to 13 years old. पण काय त्यांनी केलंय. इकडे तू पुढे जेबीआरच्या पुढे गेलास की तिथे स्काय डाईव्ह Dubai आहे.
हा हा,
झिरो ग्रॅव्हिटी एक रेस्टॉरंट आहे. तिथे मजा, म्हणजे स्काय डाईव्ह करायचं असेल तर स्काय डाईव्ह दुबईला तिथे जरूर जावं. त्याच्या पलीकडे आता ते त्यांचं बरंच डेव्हलपमेंट चाललंय. तिथे क्वीन एलिझाबेथ 2ची मोठी शिप आणून ठेवली आहे, which they have made into a restaurant.
आई ग,
अजून काय पाहिजे?
बाप रे बाप. आणि हे सगळं 15-20 वर्षात.
आईश.
आकाशात चंद्राची कोर, खाडीचं वळवलेलं पाणी, त्याच्यातनं जाणारी ही सुंदर बोट, सगळं स्वप्नवट वाटतंय.
अगोदर ह्याचं नाव Dubai I ठेवलं होतं, त्याच्यावरनं म्हणे लंडन आयवाल्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. आता यांनी याचं नाव म्हणे बदललंय, पण तरी लंडन आयच्या कित्येक पटीने मोठं आहे. इथं छोटं काही जणू काही करायला परवानगीच नाही आहे, सगळंच भव्य दिव्य. पण माझी नजर परत एकदा या बोटीकडे वळती. बोटीवरची पार्टी आहे ही, छोटी नाहीये बोट, चांगली दणकट मोठी आहे. दृश्य तरी बघा काय सुंदर आहे. वाव. तुम्ही म्हणाल ही बोट छोटी आहे, ती समोरची अजून प्रचंड मोठी आहे. ही क्वीन एलिझाबेथ 2 बोट आहे, जी इंग्लंडनी वापरून बंद केल्यानंतर हे ते इकडे घेऊन आले आणि आता त्याचं मस्त रेस्टॉरंट केलेलं आहे. सगळंच अजब आहे. आपण लहानपणी अन इव्हिनिंग इन पॅरिस असं ऐकलं होतं, पण दुबईची संध्याकाळ अजून रम्य आहे. खास करून या भागात तुम्ही आलात तर, कारण हा भाग नव्याने डेव्हलप झाला आहे. काय म्हणतात त्याला?
Dubai Blue Water Islands,
Blue water islands. त्यामुळे जर का दुबईला चुकून आलात तर फक्त शॉपिंगमध्ये अडकू नका, इथं जरूर या, कारण इतकं सुंदर वातावरण आहे.
night life Dubai.
क्या बात आहे. ये ये.
माझी मान वाकडी होईल एवढं हे जायंट आहे. अरे काही अर्थ आहे का काही? न्यू जर्सीहून न्यूयॉर्क मॅनहटनचं जे दृश्य दिसायचं तसं हे दृश्य दिसतंय जुमेरा बीच आणि पलीकडच्या दुबईचं. अरेबियन म्युझिक लागलेलं आहे, खूप आल्हाददायी हवा आहे आणि गंमत म्हणजे चक्क आता हे व्हीलही चालू झालेलं आहे. अद्भुत आहे खरोखर.
तर दुबईच्या ब्लू वॉटर आयलंड्सवर बाहेर जरा आल्हाददायक हवा आल्हाददायक हवा म्हणता म्हणता घाम काढलेला दिसतोय लोकांचा, त्यामुळे आईस्क्रीम खातायत आता. याला म्हणतात Dubai.
तुला खरं सांगतो Parimal, Sanhita, thank you so much. कारण या भागामध्ये आलो नव्हतो असं म्हणण्यापेक्षा तुम्हीच सांगताय तुमच्या घराच्या समोरच हे होतं. हे नव्यानेच डेव्हलप झालेलं आहे, त्यामुळे प्रचंड मस्त वॉक केलेला आहे, सगळं बघून धमाल आलेली आहे. त्यामुळे थोडंसं क्षमेप्रिय, थोडंसं आहे बघ, अगदी एवढूच.
Bon appetit.